नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुजारी, मृदुंग वादन या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बेसिक बोल शिकणार आहोत. मोठ्या व्हिडिओमध्ये सगळे बेसिक बोल आज तुम्हाला दाखवणार आहे मी. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येतील. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पखवाजवर कशा पद्धतीने बेसिक बोल वाजवले जातात ते तुम्हाला आज दाखवणार आहोत. ता कसा वाजवला जातो? ता कनिष्ठकाने अलगद दाबून वाजवला जातो. दिन कसा वाजवला जातो? दिन चारी बोटांनी खुला आघात. तिट. तिट म्हणजे तीन बोटांनी ती आणि एक बोटाने र. तिट म्हणजे मध्यमा, अनामिका आणि कनिष्ठका. ती आणि र म्हणजे तर्जनी. ती ट. याला र पण म्हणतात, टला पण. न. न म्हणजे कनिष्ठका, अनामिका आणि मध्यमा, तीन बोटांनी न. न. तिरकीट कसा वाजवला जातो? तिरकीट म्हणजे ती आणि र आणि दोन बोटीच्या आयटीला क मध्यमा. क तुम्ही पाहू शकतात. क क मी तुम्हाला दाखवलेला आहे. तशा प्रकारे की मारावा. आणि ती आणि र, ती आणि र तुम्हाला दाखवलं आहे तर परत दाखवतो तुम्हाला मी. मध्यमा, अनामिका आणि कनिष्ठका, ती, ट म्हणजे तर्जनी, ती र आणि की दोन मध्यम की आणि तिरकीट. तिरकीट, तिरकीट म्हणजेच ती म्हणजे ट. तिरकीट त, तिरकीट, तिरकीट, तिरकीट.